मिरज इथं दसऱ्याच्या दिवशी गणेश तलाव इथं झांज पथक, हलगी व पारंपरिक वाद्यांच्या जयघोषामध्ये 78 दुर्गामाता मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. मिरज दसऱ्या दिवशी गणेश तलाव व कृष्णाघाट इथं 78 दुर्गा मूर्तींचं विसर्जन झालं. मिरज परिसरात 78पेक्षा जास्त दुर्गामाता मंडळांनी दुर्गामाता मूर्तीची स्थापना केली होती. विसर्जना दिवशी पारंपरिक वेशात महिलांनी दुर्गा मूर्तीची विसर्जन मिरवणूक काढली. झांज पथक, हलगी या पारंपरिक वाद्य गजरात व दांडिया खेळत मिरवणूक निघाली होती. गणेश तलाव व कृष्णाघाट इथं मूर्ती विसर्जनाच्या वेळी चोख व्यवस्था महापालिकेनं केली होती. सुमारे 78 दुर्गा मूर्तींचं विसर्जन रात्री उशिरापर्यंत झालं. पोलिसांनी विसर्जन मार्गावरती चोख बंदोबस्त ठेवला होता.